पाऊस लागला तर परत थांबा आपण.
महेश येतो का? वॉटरफॉल एक्सप्लोर करत चाललोय. Hidden waterfall explore. होतो खाली.
काय केला?
नाही होतो खाली. इंजिनियर येते ना.
आता आम्ही चाललोय वॉटरफॉलला. कुठला वॉटरफॉल तुषार?
Hidden waterfall.
कुठला?
हिडन वॉटरफॉल आहे, एक्सप्लोर करायचं आहे आपल्याला.
इकडे.
तरी पडायचं तरी पडायचं आहे ना.
तर या हा वॉटरफॉल असा वॉटरफॉल आहे, या वॉटरफॉल वरती ना बर बरेच लोकांना माहिती नाही की कुठल्या ठिकाणी हा वॉटरफॉल असा आहे, चांगला आहे आणि चांगल्या ठिकाणी आहे.
टाकू नको आहे.
आता आम्हाला पण माहिती नव्हतं, पण आमचा मित्र आहे तुषार, तर तुषार आम्हाला तिथं घेऊन चाललाय. आता पाऊस आलाय म्हणून आम्ही जरा इथे थांबलेलो आहे.
नाही नाही, नाही.
पण आता सध्या आम्ही आहेत भालिवली. भालिवलीमध्ये एम एच फोर्टी एट हायवेच्या साईडने भालिवली म्हणून गाव आहे. हे बघा तुम्ही इथं भालिवलीला आहे. आणि भालिवलीवरून आतमध्ये जायचं इकडं तरेपाडा, तरेपाडा म्हणून तिथून किती लांब आहे तुषार तरेपाड्यावरून?
हा भालूचा नाका.
ते दोन
एक दोन किलोमीटर आहे तळेपाड्यावरून.
इथे रिक्षा स्टँड पण आहे.
तर
त्यानंतर सांग जायचं. काय मोठा ना तू.
आला झोमॅटो इकडे पण येते.
हा?
पाऊस आल्यामुळे आम्ही जरा थांबलेलो इथे. आता परत आमचा प्रवास चालू झाला तरेपाडा वॉटरफॉल. आता सध्या आम्ही भालिवली भालिवली या गावाच्या नाक्यावरती आलेलो आहे. हा म्हणजे बघा इथं सगळं आहे, संपन्न आहे, सगळ्या गोष्टी इथं व्यवस्थित आहेत. आणि हा सरळ जी बस चालली ना, हा गेला इकडं भाताना अरणा साहेब या साईडला. तर आपल्याला या साईडला इकडे जायचं आहे, इकडे जायचं आहे म्हणजे आपल्याला जायचं आहे बेलवडी साईड. बेलवडी साईड इथे साईडला की मितेश, बेलवडी साईडला. आणि हे बघा बेलवडीची आणि भालिवलीची ही एक नदी. आमचा मित्र तुषार पण समोर उभा आहे.
नाही आहे.
तुषारला थंडा घ्यायचा आहे, पण थंडा पिण्याची इच्छा आता सध्या कोणाची नाही आहे, त्याच्यामुळे आता आम्ही परत पुढे चाललेलो आहे. आणि आमचे संदीप भाऊ बघा, संदीप भाऊ बघा.
इकडे बघू तर त्याला ना.
संदीप, तू फिरेला वॉटरफॉलला कधी?
नाही नाही फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम चालला. पण आमचा जो तुषार आहे ना, तुषार हा समोर जा गाडी चालवते, याला माहिती येते की हा वॉटरफॉल कुठे आहे नेमका.
संदीप
आता मला पण माहिती नाही, तरी पण आम्ही चाललेलो आहोत. बघा घराची विशेष बंगले वगैरे किती मस्त मस्त. रस्ता थोडा मितेश, रस्ता व्यवस्थित आहे ना, सावकाश आहे मितेश.
छान.
आता सध्या आम्ही मितेश, आता आपण कुठे चाललो इकडे?
आता सध्या आपण चाललोय बेलवडीच्या दिशेने. बेलवडी.
बेलवडी, बेलवडीच्या दिशेने. काही मुलं मासेमारी करण्यासाठी पण इथे जातात. वरून ना पाऊस, पाऊस चालू आहे. पाऊस, पावसामध्ये भिजण्याचा मजा वेगळीच आहे. आता थोडं समोर गेलं ना, समोर तिथे दोन रस्ते लागतात. तर तुम्ही जर का आले कधी ना तर कन्फ्युज होतील की कुठल्या प्रकारे जातात. हा एक सरळ रस्ता मितेश याला गेला ना आपला बेलवडीला ना समोर जो, आणि इथून बेलवडीला गेला बघा, तुम्हाला जमत असेल इथे एक किराणा म्हणून दुकान आहे, इथून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. लेफ्ट मारून आणि हा जो रस्ता आलाय हा सगळा बेलवडीला सरळ गेलाय आणि इकडे हा तरेपाड्याला गेलाय समोर.
खड्डा.
चल मरून जेवले एवढा.
हा एक रस्ता थोडा खराब आहे. आणि हा आपण आता सध्या वॉटरफॉलच्या दिशेने चाललेला आहे आपला. मी पण खूप एक्सायटेड आहे तिथे जाण्यासाठी, की मी अजून गेलो नव्हतो. आता रस्ता थोडा तुम्हाला हे वाटेल, इथं आहे थोडा रस्ता. जरा निसर्गाचं सौंदर्य बघा, वातावरण.
आणि हा रस्ता तरे वॉटरफॉल, तरे पाडा वॉटरफॉल. तर काही काही लोकांच्या पर्सनल वाड्या अशा करून ठेवलेल्या आहेत तिथं. इथलं वातावरण ना एकदम मस्त नैसर्गिक वातावरण आहे बघा जरा, वाटते सुद्धा.
नदी आहे.
मध्ये इकडे आला याला रस्ता नाही ना.
रस्ता आम्हाला माहित नसल्यामुळे तुषार आमच्या पुढे चाललाय आता. कुठला तरी पाडा आलाय हा. हा मी मितेश, कुठला पाडा मितेश?
तरी फळाचाच एरिया आहे.
तरेपाडाचीच एरिया आहे काही? अच्छा. आता मी जसं जसं समोर चाललो ना तसा रस्ता ना अजून लहान लहान जसं होत चाललाय आता. आणि हा जो धबधबा आहे, हा धबधबा अं, बरेच लोकांना माहिती नाही की क- कुठं आहे, काय आहे, पण चांगला धबधबा आहे. आमच्या समोर चाललाय संदीप, संदीप जाधव आणि तुषार किनी. हे बघा, हे लोक तिकडनं आलेले आहेत वॉटरफॉल वरून. जाऊन बघूया आपण कशा प्रकारे. खांडेपाडा. पावसाळ्यामध्ये ना या साईडचं वातावरण एकदम मस्त निर्मळ असं वातावरण असते ना, बिना प्रदूषित वातावरण. सगळ्या प्रकारचा म्हणजे भरपूर अशा गोष्टी आहेत की त्या नॅचरल गोष्टी आपल्याला तिथं बघायला भेटतात आणि आपल्याला याच्या गोष्टी अ, जाणवायला पण भेटतात. आता बघूया आपण बाईक कुठपर्यंत जाते ती. बाईक ही आपली मला तर नाही वाटत पुढे वॉटरफॉल पर्यंत जाईल, पण जिथून पण जाईल तिथपर्यंत तुम्हाला सांगतो. आता आम्ही आता आलेलो आहे मेन तरेपाड्यामध्ये. तरेपाड्या अजून वॉटरफॉल नाही हा, हा आहे मेन तरेपाडा. मला वाटतं गाड्या इथेच उभा करायला लागत असतील इथे, कारण का इथं गाड्या लागलेल्या आहेत भरपूर लोकांच्या.
हे बघा तरे पाडा. आता यांना भाऊंना विचारतो आपण.
अर्धे झाले ते.
तुषार तिथे विचारतोय. आणि ही सार्वजनिक बांधकाम विभाग पालघर.
लहान टायर तुटते जाग्यावर.
काय काय झालं, गाड्या इथे ठेवल्यात रे. मित्रांनो, रस्ता ना भरपूर खराब आहे. रस्ता रस्ता मग भरपूर खराब आहे. चल, छोटी छोटी बातें के लिए कुछ प्रॉब्लम नहीं होता है. थांब इथे, थांब.
वन.
थांब, उतरतो थांब. हे आणखी किती लांब आहे इकडं?
ही ना एक टा- हे कप- हे आहे बघ दगड, त्याच्यावर आपला बारका टायर उडणार होता.
हा.
स्कूटीचं टायर बारका आहे, त्यांचं मोठी गाडी आहे ना.
रस्ता खूप डेंजर आहे म्हणा. आणि आमची आहे बगमॅन.
थांब.
चला, फायनली आम्ही आलेलो आहे आता तरे वॉटरफॉलला. आमचा मितेश इथं गाडी पार्क करतोय.
माझी सहकारी सांग ना यार.
तुषार आमचे सहकारी. काय संदीप, कसं वाटतंय देव?
चांगलं एकदम.
तुषार,
पहिल्यांदा आलो आहे.
मितेश, आज संडे असल्या कारणामुळे भरपूर गाड्या आलेल्या आहेत.
थोडस
हे बघा.
ए मितेशची ये ना वॉटर, मितेशचा वॉटरफॉल घे ना. ए मितेशचा वॉटरफॉल घे ना.
बघा, आज संडे असल्या कारणामुळे मित्रांनो गाड्या बघा किती आलेल्या आहेत. बरेचशा लोक.
कमी होते सर. आम्ही एकदा आनंद मिनंद पार्टी केली तेव्हा होतो ना इथं तुषार रिक्षा ते ते पथरावर
नाही. सोपं आहे ना तसं?
नाही.
घनदाट जंगल आणि जंगलातून
रस्ता आहे का?
बघलास का नाही नुसते?
वाट काढताना बघा हा लोड आहे तो ओळा
ए,
अबे इथं वाया ना बघ लगेच.
आहे अशा प्रकारे.
इथं वंडा आहे.
पण पूर्वीच्या काळी जेव्हा राजे महाराजाच्या काळामध्ये कसे रस्ता क्रॉस करत असतील आणि कसे चालत असतील आपण कल्पना पण नाही करू शकत ना.
इथं पडला.
नुसतं पाण्याची वाट, आवाज, शांत वातावरण. जस्ट वॉटरफॉल हा क्रॉस केल्यानंतर सरळ समोर काही तासाच्या अंतरावर आपल्याला आता नैसर्गिक सौंदर्य बघायला भेटेल, तरे पाडा वॉटरफॉल. जिथून गाडी लावली आपण तिथून चालत चालत जर आलो ना, आपलं पंधरा मिनिटाचा रस्ता आहे. पण कधी कधी हा जो ओढा आहे या ओढ्याला ना भरपूर असं पाणी असते, त्याच्यामुळे इकडे येता येत नाही. आता पाणी कमी झालंय त्याच्यामुळे आपण याला क्रॉस करून येऊ शकतो. आणि दुसरा रस्ता या ओढ्याच्या बघा या साईडला पण आहे इकडनं, पण तो खूप असा फे फे फिरून आहे, तर बरेच लोकांना माहिती नाही तो रस्ता. हा रस्ता कसा प्रत्येकाला माहिती पडलेला आहे, त्याच्यामुळे इकडे पब्लिक. पण आता सध्या येताना एक अनुभव असा आला की ओढ्याचं पाणी जे असते पाणी, ते पाणी ना खतरनाक स्पीडमध्ये खेचते.
आणि ही जी बॅरिकेड लावलेली आहे ही ही यासाठी लावलं की खैराचे लाकडं असतात, खैराचे लाकूड, त्या लाकड कोणी किंवा गाडी आतमध्ये येऊ नये म्हणून ती लावलेली असतात. कारण इकडे खैराचे लाकूड जे आहेत ना मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. हे बघा, हे बघा भात शेती, ही भात शेती आहे. आणि तरे वॉटरफॉल जाताना ही भात शेती इथं लागते. आणि यात एक छोटीशी अशी पायवाट आहे, त्या पायवाटेने आपल्याला पुढे जायचं आहे. ॲक्च्युली मी पण खूप एक्सायटेड आहे की मी पण इकडनं फर्स्ट टाईम इथं आलेलो आहे. त्याच्यामुळे मी राहतो इथून सात आठ किलोमीटरच, पण ते मला पण ॲक्च्युली माहीत होता की ते धबधबा आहे, पण अशा प्रकारे धबधबा आहे हा माहिती नव्हता मला, हा माहिती नव्हता मला. आला पडलोच तो आता. हे बघा, नॅचरल सौंदर्य हेच तर बघा. आता मेन तरेपाडा धबधब्याकडे आपण लाचचा पॅच आहे हा, लाचच्या पॅच आता आपण वॉटरफॉलवर पोहोचणार आहे. चारी बाजूला ना बघा कसं जंगल आहे, एक घनदाट जंगल, त्याच्यामुळे जनावरांची पण भीती आहे इथे. हे गोष्ट लक्षात ठेवा का जनावरांची भीती आहे. काय कालांतराने कशी घटना इथं घडलेली की असं वॉटरफॉल येताना कपल होते दोन, ते कपल चालत होते, पण त्यांच्यावरती आपले जे गाव रानटी डुक्कर असतात, रानटी डुक्कर, त्या रानटी डुक्कराने हमला केलेला आणि तिच्यामध्ये जो मुलगा होता त्याचा मृत्यू झालेला. ही घटना अ, फार कधीची होती. त्या टायमाला मी ऐकून होतो की इथं एक वॉटरफॉल आहे, इथं आपला एक नॅचरली धबधबा आहे, पण आलेलो कधी नव्हतो. ही घटना माहिती होती त्याच्यामुळे केलेली. त्याच्यामुळे इकडे येताना ना पाचच्या अगोदर आले असतील तर निघून जावं. माझे मित्र हे बघा समोर चाललेले आहेत ते.
बघा तुम्ही जंगल बघू, हा जंगल का जो भाग आहे ना, पूर्ण जंगलामधून हा रस्ता निघलेला आहे. आणि उन्हाळ्यामध्ये इकडे गाड्या वगैरे येतात, बैलगाडी, ट्रॅक्टर, या अशा गोष्टी इकडे येत राहतात. येतात म्हणजे रस्ता असतो त्या टायमाला चिखल वगैरे झालेला नसतो ना रस्त्याला, त्यामुळे येतात. पण या पावसाळ्याच्या टायमाला नाही येऊ शकत. आवाज घ्या, पण तुम्हाला आवाज येत असेल आता धबधब्याचा, असा आहे एकदम. हे बघा, येतो आवाज, हे बघा येतोय ना. त्याच्यामुळे ना अं, आता बरेच लोकांना ही गोष्ट इथं धबधबा आहे माहीत आहे, पण शंभरामधून मला वीस टक्के लोकांना फक्त गोष्ट माहीत असेल. आणि हे सगळं पाणी वगैरे हे छोटे छोटे जे हे आहेत ते सगळे त्या धबधब्याच्या आजूबाजूचे परिसरातले आहेत, नॅचरल आहे. हे बघा, पावसाळ्याने झाड कोसळलेलं आहे. ही जागा इकडं असं. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी असं निदर्शनात येते की आपण प्रत्येक ठिकाणी तुम्ही कुठे पण फिरायला जा किंवा कुठल्या पण याच्यामध्ये जा, जी सौंदर्य आपण बघतोय ना त्या सौंदर्यामध्ये ना काहीतरी गुपित दडलेलं असते. आणि हा बघताना धबधबा हा पण त्याच्याच प्रकारचा एक धबधबा आहे. ज्या धबधब्याची आपण वाट बघत होतो तो नॅचरल फॉर्म आलेला आहे.
कॅमेऱ्यावर कोण आहे तुझ्या? त्या खाली तिथे थांबला असता, तिकडे थांबला असता, पुढे पण. कॅमेऱ्यावर कोण आहे ते? हा जबरदस्त. हा हा घे हा. हा. ये ये एकदा या स्कुबा डायव्हिंग स्कुबा डायव्हिंग घे मार हा घे हा घे हा हा एवढाच हा.